नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण अ, आलेलो आहे अ, धानोरा जंगम, तालुका नांदुरा या गावामध्ये आणि एक शेतकरी आहेत आपल्याकडे, त्यांनी केळीमध्ये काय वापर केलेला आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
काय नाव आहे तुमचं?
माझं नाव गजानन ओंकार होणारे, मुक्काम धानोरा.
बरं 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 या केळीमध्ये कशाचा वापर केला आपण?
या केळीमध्ये मल्टिप्लायर
बरं, किती टाकला?
एकरी दोन किलो.
एकरी दोन किलो टाकलेलं आहे.
हो.
बरं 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 तर अ, काय वाटते तुम्हाला या- याबद्दल रिझल्ट?
रिझल्ट एक नंबर आहे सर.
बरं.
आणि हे जा हा पिलू बाग आहे, हा तिसरा आहे.
तिसरा आहे?
हो, तिसरा आहे, तिसरा म्हणजे पहिली शेत झाली तर पहिल्या शेतले नाही टाकला आपण, पण दुसऱ्या शेतपासून आपण हे हाच वापर करू राहिलो.
अरे वा वा. हा. बरं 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 तिसरा पिलबाग.
दुसरा आता हा तिसरा. हो, तिसरा रिझल्ट शंभर टक्के.
बरं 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 उत्पन्नात वाढ होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, मागच्या वर्षीपासून उत्पन्नात वाढ आहे,
बरं बरं. आणि खर्च कसा वाटला?
कमीत कमी
बरं, तर कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न देणारा आपला प्रोडक्ट आहे.
जास्त उत्पन्न. म्हणजे चार किलो सोडलेलं आहे आपण आजपर्यंत किलो बागले.
अच्छा अच्छा अच्छा. चला, बढिया, चांगला आहे तुमचा बाग. धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद सर. धन्यवाद.